नमस्कार मित्रांनो, रिअल प्राईम व्हिडिओजमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला माहितीला सुरुवात करूया. सह्याद्रीचा घाटमाथा उतरून पश्चिमेकडे असलेल्या सिंधुसागराच्या दिशेने जात राहिलं की वाटेतला सारा परिसर मनमोहून टाकतो. हा सारा प्रदेश भगवान परशुरामांचा. चिपळूण या लहानशा गावातल्या एका पर्वतावर भार्गवाचे वास्तव्य असल्यामुळे या भूमीला परशुराम भूमी असं म्हणतात. अतिशय सुपीक प्रदेश आहे हा. उत्तरेच्या दमणगंगेपासून दक्षिणेच्या तेरेखोल खाडीपर्यंतच्या 225 कोस लांबीच्या या प्रदेशातून सावित्री, वशिष्ठी, कुंडलिका, तेरेखोल, काळ, उल्हास अशा अनेक नद्या वाहतात. कोकणातल्या नद्या अगदीच लहान, पण सह्याद्रीच्या उतारावरून समुद्राकडे जाण्याची त्यांची ओढ पाहिली की असं वाटतं यांचं जन्मोजन्मीचं काहीतरी नातं असावं. सावित्री ही त्यातली ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नदी. महाबळेश्वरवरून श्री शिवशंकराच्या दाट जटांमधून उगम पावलेली सावित्री सह्याद्रीच्या कड्यावरून थेट कोकणामध्येच झेप घेते. तिचा वेग पाहता असं वाटतं की भगवान शंकरही तिला थोपवून धरण्यात अपयशी झाले असावेत. पण समुद्राला मिळताना मात्र या नद्या एकदम संत होतात. जणू काही प्रचंड अशा सिंधुसागराला पाहून त्या लाजतात आणि हलकेच त्याच्यामध्ये समावतात. कोकणातल्या नद्याकाठचा प्रदेश अतिशय सुपीक आहे. येथे तांबडी आणि क्षार असणारी लवणयुक्त माती फार आढळते. भात हे मुख्य धान्य पिकवण्यासाठी यापेक्षा उत्तम जमीन कुठेसुद्धा सापडणार नाही. फणस, काजू, आंबा हा तर कोकणचा खास मेवा. कोकणातील आंब्याची ख्याती पार दिल्लीपर्यंत पोहोचली होती. आणि या सर्वांपेक्षा मुख्य मेवा म्हणजे कोकणातला माणूस. कोकण ही भूमी मुख्य कोळी, आगरी, भंडारी इत्यादींची. दर्यावरच्या गलबतातच यांचे सारे जीवन व्यतीत झालेले. मासा जसा पाण्याबाहेर तडफडतो तशीच ही माणसे दर्या वाचून व्याकुळ होत असत. भात आणि मासे यावरच मुख्यत्वे करून गुजराण असणारी ही मंडळी स्वराज्याच्या आरमारावर अगदी जीव ओतून काम करत होती. त्यांच्या बरोबरीने कोकणात पूर्वी देशावरून उतरलेले मराठे देखील तितकीच महत्त्वाची कामे करीत असत. कोकणामध्ये विशेषतः अलिबागपासून खाली राजापूरपर्यंतच्या पट्ट्यामध्ये ब्राह्मणांची वस्ती विशेष होती. हेच ते चित्पावन ब्राह्मण. कोकणातल्या ब्राह्मणांना चित्पावन का म्हणतात याबाबत अनेक आख्यायिका आहेत. त्या काहीही असोत, परंतु काटक यष्टीचे, घाऱ्या पण तितक्याच शांत डोळ्यांचे, गौरवर्णाचे असूनही उन्हात वावरताना तांबडे होणारे हे ब्राह्मण अतिशय हुशार होते आणि शूरसुद्धा.
त्यांनी आपले वंशपरंपरागत असणारे पौरोहित्य, यज्ञकर्म इत्यादी व्यवसाय कमी करून राज्यव्यवस्थेतही लक्ष घालण्यास सुरुवात केली. कोकणातल्या हिंदू, मुसलमान इत्यादी साऱ्याच राज्यकर्त्यांनी चित्पावनांच्या अंगातले गुण ओळखून त्यांच्या नेमणुका जोशी, खोत, देशमुख किंवा देसाई, कुलकर्णी, महाजन अशा विविध हुद्द्यांवर केल्या. वास्तविक पाहता खोत, देशमुखी, पाटीलकी ही कामे घाटावर, देशावर जशी फक्त मराठ्यांनाच देण्याचा प्रघात होता, तसेच तो कोकणात सुद्धा होता. परंतु अनेक सत्ता हस्तांतरांमुळे किंवा घाटमाथ्यावरच्या महाराष्ट्रातील अनेक राजकीय उलथापालथींमुळे कोकणातल्या मराठ्यांचे या वतनांमधले लक्ष कमी होत चालले होते. याचा नेमका फायदा चित्पावनांना झाला. या वतनांवर त्यांच्या नेमणुका व्हायला लागल्या. घाटावर ज्याप्रमाणे प्रांताच्या किंवा देशाच्या मुख्य अधिकाऱ्याला देशमुख म्हटले जायचे, त्याप्रमाणे कोकणातल्या प्रांताधिकाऱ्याला देसाई म्हणत असत. हा मूळ शब्द आहे देशस्वामी, परंतु देशस्वामी या शब्दाचा अपभ्रंश होऊन देसाई हा शब्द रूढ झाला. कोकणातल्या अशा अनेक प्रांतांवरचे देशमुख अथवा देसाई हे चित्पावन होते. अन अशाच एका देशमुखी वतनाचा हक्क श्रीवर्धनच्या भटांना मिळालेला होता. या सुभ्यामध्ये श्रीवर्धनच्या दक्षिणेस बाण टेकडीलगत असणारे हरिहरेश्वर व उत्तरेस दिवेआगार यामधल्या 7-8 कोसांच्या प्रदेशातील सारी गावे या भटांच्या देशमुखीमध्ये येत होती. भट घराणे हे श्रीवर्धनमधले एक प्रतिष्ठित घराणे होते. या घराण्यातील महादजी पंत भट हे दांडा राजपुरी येथील देशमुखी सांभाळत असल्याचे उल्लेख आढळतात. पुढे महादजी पंतांच्या नातवंडांपैकी महादजी नारोपंत भट हे राजमाची किल्ल्याची किल्लेदारी पाहू लागले. त्यामुळे पुढे त्यांच्या वंशजांनी स्वतःस राजमाचीकर हे उपनाम घेतले. महादजी विसाजींची इतर दोन नातवंडे कृष्णाजी व विश्वनाथ हे श्रीवर्धन येथे स्थायिक झाले व राजापुरीची देशमुखी पाहू लागले. विश्वनाथ पंतांना एकूण 5 पुत्र होते. कृष्णाजी, जनार्दन, रुद्राजी, बाळाजी व विठ्ठल. ही पाचही मुले अतिशय कर्तबगार होती. मधल्या काळामध्ये परशुरामपंत महादजी यांना दांडा राजपुरीऐवजी श्रीवर्धन हरिहरेश्वरची देशमुखी मिळाली. तरीही या 5 पुत्रांना देशावरच्या स्वराज्याचीच ओढ अधिक होती. अशातच सिद्धींचा उपद्रव सोसावा लागत असल्यामुळे त्यांना बाहेर पडणे अनिवार्य होऊन बसले होते. यात मुख्य वाटा होता तो बाळाजी विश्वनाथांचा. बाळाजी पंतांचे मूळ नाव होते बल्लाळ, पण घरात सहज हाक मारताना बल्लाळाचे बाळ आणि बाळचे झाले बाळाजी. लहानपणापासूनच बाळाजींवर होणाऱ्या अनेक ब्राह्मणी संस्कारांमुळे त्यांचा बौद्धिक व शारीरिक विकास झपाट्याने झाला होता. जोडीला व्यायाम तर होताच. एकंदरीतच कोकणातील परिस्थिती पाहता साधनांचा अभाव व हवामानामुळे त्यांच्यामध्ये मुळातला काटकपणा अधिक जोपासला गेला. अशातच जंजिरेकर सिद्धींचा वाढता उपद्रव भीती दाखवत होता. त्यामुळे बाळाजी पंतांनी श्रीवर्धन सोडण्याचा निश्चय केला. पण जायचे तरी कुठे? त्यांनी घाटावर जाऊन मिळेल ती कामे करण्याचा निर्धार केला. मित्रांनो, याच बाळाजींनी पुढे मराठेशाहीमधील पेशवाईची सुरुवात केली. धन्यवाद. भेटूया नवनवीन माहितीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.